काल महाराष्ट्राचे आराध्य दैवत शिवाजी महाराज यांचा पुतळा, जो छत्रपती शिवाजी महाराजांनी 350 वर्षांपूर्वी बांधलेल्या सिंधुदुर्ग राजकोट किल्ल्यावर उभा करण्यात आला होता, 8 महिन्यापूर्वी तो ज्या पद्धतीने आम्ही कोसळताना पाहिला तो आमचा हृदयावरचा आघात कधी भरून निघणार नाही, असे आज झालेल्या पत्रकार परिषदेत खासदार संजय राऊत यांनी म्हटले आहे. ज्या प्रकारे हे राज्य छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने ओळखले जाते, त्यांच्याच पुतळ्याचे उद्घाटन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी घाईने केले. जेव्हा की फडणवीस, मिंधे आणि अजित पवार यांच्या सरकारला सांगितलं होतं की लोकसभा निवडणुकीच्या मतांचा विचार करता इतक्या घाईने या पुतळ्याचे अनावरण करू नका, तरीही घाईघाईने त्यांनी पुतळ्याचं अनावरण केले. त्या पुतळ्याच्या बांधकामाविषयी, शिल्पकलेविषयी अनेक इतिहासकारांनी आक्षेप घेतला. त्यात इंद्रजित सावंत आहेत. स्वतः संभाजीराजे छत्रपती यांनी काही आक्षेप घेतला मी पाहिलं, तरी तो पुतळा घाईघाईने बसवला आणि तो पुतळा काल कोसळला. या महाराष्ट्रामध्ये छत्रपतींचा असा अपमान कधी झाला नाही. औरंगजेब, मोगल राज्याने हे अनेकदा हल्ले केले, पण छत्रपतींचा असा अपमान मोगल सरदार यांनीही केला नव्हता. पण आपल्याच राज्यात त्यांच्यावरती ही वेळ आली व कोसळून पडले. याला सर्वस्वी जबाबदार पंतप्रधान नरेंद्र मोदी, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार आहेत, असे ते म्हणाले. ऐकूयात ते अधिक काय बोलले.
पुरुष थे और नरेंद्र मोदी प्रधानमंत्री जी आए थे सिंधुदुर्ग किले पर उनको उस उद्घाटन करने के लिए। इंडियन नेवी का प्रोग्राम था। बहुत ही जल्दबाजी में किया लोकसभा चुनाव से पहले। देखो हमने किया, हमने किया, वो बताना था, श्रेयवाद की लड़ाई थी। बहुत लोगों ने उनको बताया, खास करके कोल्हापुर के संभाजी राजे छत्रपति जो शिवाजी महाराज के वंशज है, उसने बताया कि आप इतनी जल्दबाजी मत करिए ये स्टैचू के अनावरण के, लेकिन कर दिया। उसमें सामने आया है सभी ठेकेदार मुख्यमंत्री के थे, पुतला बनाने वाला ठेकेदार मुख्यमंत्री का गांव का था, ठाणे वाला। हाँ, अभी पुतला टूट गया। महाराष्ट्र के ऊपर बहुत बड़ा आघात हो गया है। इस प्रकार का चित्र भी हमें कभी देखना पड़ेगा कि इस महाराष्ट्र के राजा छत्रपति शिवाजी महाराज का इतना बड़ा पुतला हमारे सामने टूट जाएगा, बिखर जाएगा, वो भी उनके किले पर। अब ये बोलते हैं कि बहुत जोर से हवा चली। हवा महाराष्ट्र में जोर से चलती है, लेकिन फिर भी बहुत से पुतले समुंदर पे है और किले पे है, बनाए हैं। हवा आपके दिमाग में चली गई है सत्ता की। 1933 में गिरगांव चौपाटी यानी समुद्र में समुद्र में लोकमान्य टिळक का पुतला बनाया था 1933 में, समुद्र में। वहाँ भी हवा है, वो भी समुद्र है, वो आज भी मजबूती से खड़ा है लोकमान्य टिळक का पुतला। हाँ, छत्रपति शिवाजी महाराज ने बनाया हुआ प्रतापगढ़ है, प्रतापगढ़ के ऊपर एक पुतला बनाया पंडित नेहरू जी ने। प्रधानमंत्री पंडित नेहरू जी आए थे उस वक्त, उनके हाथों से उस छत्रपति जी के पुतले का अनावरण हुआ था। वो आज भी मजबूती से खड़ा है। लेकिन 8 महीने में सिंधुदुर्ग किले का छत्रपति शिवाजी महाराज का पुतला जिस तरह से उद्ध्वस्त हो गया, हमने देखा, वो बहुत बड़ी चोट है। भ्रष्टाचार उस काम में है जहां राष्ट्रभक्ति का नाम लिया जाता है। छत्रपति शिवाजी महाराज के काम में भी वो लोग भ्रष्टाचार करते हैं। अब लाडली बहना लाडली बहना, हमारे लाडले राजा को नहीं संभाल सकते आप, आप लाडली बहना की बात करते हो। हाँ, लेकिन महाविकास आघाड़ी इस विषय को बहुत गंभीरता से लेने जा रही है और हम देखेंगे आगे क्या करना है।
सर, कल एमवीए की मीटिंग हुई, उसमें जो फॉर्मूला है सीट शेयरिंग को लेके।
ठीक है, अभी शिवाजी महाराज के सामने क्या है वो उसके ऊपर तो बातचीत चलती है, फॉर्मूला क्या है बात।
जो शिल्पकार था उसको सिर्फ 6 महीने का वक्त दिया गया था।
हाँ बोला,
तो शिल्पकार जो था उसको सिर्फ 6 महीने का वक्त दिया गया था। तो और उसमें देखा जाएगा तो राम जन्मभूमि का राम मंदिर भी था, संसद भवन भी था।
ये
इलेक्शन को लेकर
पहले प्रधानमंत्री है। हाँ, ये पहले प्रधानमंत्री। हमारे मराठी में कहावत है, हात लावेन तिथं सोनं होतं, लेकिन यहाँ तो प्रधानमंत्री जहाँ भी हाथ लगाते हैं उनकी मिट्टी हो जाती है। जहाँ जहाँ प्रधानमंत्री ने हाथ लगाया है, अयोध्या का राम मंदिर पानी बरस रहा है, संसद बनाई नहीं, पानी बरस रहा है। जहाँ बहुत से पुलों का उद्घाटन किया, पुल उध्वस्त हो रहे हैं। कोस्टल रोड देखिए, वो लीक हो रहा है। आप छत्रपति शिवाजी महाराज जी को हाथ लगाया, हाँ, अटल सेतु टूट गया। छत्रपति शिवाजी महाराज जी का स्टैचू को हाथ लगाया, उध्वस्त हो गया। ये देश के पहले प्रधानमंत्री है 70 साल में, जहां भी हाथ लगाए उध्वस्त हो जाता है, देश भी उध्वस्त हो गया। ये ठीक नहीं है, चाहे श्रद्धा हो या अंधश्रद्धा हो, लेकिन ये हो रहा है हमारे देश।
काल मुख्यमंत्री पनवेल गोवा महामार्गाच्या जवळ पाणी.
ये नाटक था। तो ज्या पद्धतीनं आम्ही कोसळताना पाहिला तो आमचा हृदयावरचा आघात कधी भरून निघणार नाही महाराष्ट्राच्या. म्हणजे हे राज्य छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं ओळखलं जातं, चालवलं जातं.
पण प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी एक पुतळ्याचं उद्घाटन केलं घाईघाईनं, लोकसभा निवडणुकीच्या मतांचा विचार करता इतक्या घाईनं उद्घाटन केलं की त्यांना सांगण्यात आलं होतं या फडणवीस, मिंधे आणि अजित पवारांच्या सरकारला की इतक्या घाईनं तुम्ही या पुतळ्याचं अनावरण करू नका. तरीही घाईघाईनं त्यांनी पुतळ्याचं अनावरण केलं. त्या पुतळ्याच्या बांधकामाविषयी, शिल्पकलेविषयी अनेक इतिहासकारांनी आक्षेप घेतला. त्यात इंद्रजित सावंत आहेत, स्वतः संभाजीराजे छत्रपती यांनी त्याच्यावरती काही आक्षेप घेतल्याचं मी पाहिलं. तरी तो पुतळा घाईघाईनं बसवला आणि तो पुतळा काल कोसळला.
सर, शिंदे सांगते की वेगाने वारा.
या महाराष्ट्रामध्ये छत्रपतींचा असा अपमान कधी झाला नव्हता. औरंगजेब, मोगल राज्यांनीही अनेकदा हल्ले केले आमच्यावर, पण छत्रपतींचा असा अपमान मोगल सरदारांनीही केला नव्हता किंवा त्यांच्या राजांनी केला नव्हता. आग्र्यातून छत्रपती स्वाभिमानानं सुटून बाहेर आले, पण आपल्या राज्यात त्यांच्यावरती ही वेळ आली कोसळून पडण्याची. याला सर्वस्वी जबाबदार पंतप्रधान नरेंद्र मोदी, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार आहेत. एक लक्षात घ्या, मी फार काळजीपूर्वक सांगतो. सार्वजनिक बांधकाम खात्यानं हे काम केलं. एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या मर्जीतल्या ठेकेदारांना हे काम दिलं नेहमीप्रमाणे. त्यात किती कमिशन मिळालं या लोकांना त्याचा हिशोब यावा लागेल. ठेकेदार, शिल्पकार हे सगळे ठाण्यातले असल्याची माहिती समोर आली आहे. ही अत्यंत गंभीर गोष्ट आहे. ते कारणं काही सांगतील, पण आज महाराष्ट्र दुःखी आहे. महाराष्ट्राच्या छातीमध्ये आरपार जी वेदना झालेली आहे त्याची भरपाई कधीच कोणी करू शकणार नाही. महाराजांच्या पुतळ्याचे तुकडे ज्या पद्धतीनं झालेले आम्ही पाहिले, महाराष्ट्रावरती ही अशी वेळ येईल हे पाहण्याची हे आम्हाला कधी वाटलं नव्हतं. पण सरकार अजूनही हसतंय. सरकारच्या चेहऱ्यावर एकही वेदना मला दिसत नाही. सरकार म्हणतंय समुद्रावर काय होता, जोरात वारा होता. हे कोणाला मूर्ख बनवतायत? समुद्रावर वारा असणारच, किल्ल्यावर वारा असणारच.
1933 साली गिरगाव चौपाटीवर, गिरगाव चौपाटीमध्ये समुद्रच आहे ना, लोकमान्य टिळकांचा पुतळा बसवण्यात आला. तो अजूनही तसाच आहे. तिथेही तोच वारा त्याच वेगानं वाहतोय, तीच हवा. लोकमान्य टिळकांचा पुतळा 1933 साली शिल्पकार फडके यांनी, रघुनाथ फडके यांनी बनवला आणि तो बसवला 1933. तेव्हापासून आजपर्यंत पुतळा खंबीरपणे उभा आहे. समुद्रच आहे ना, समुद्रावरच बसवलेला आहे तो चौपाटीवर. 1956 साली, हा 1956 साली पंडित नेहरूंनी प्रतापगडावरती एक पुतळा बसवला. वो भी ऊपर, तो सुद्धा वर आहे ना, हवा आहे ना वर, किले के ऊपर वो बनाया है पंडित नेहरू ने छत्रपति शिवाजी महाराज का पुतला अनावरण किया. वो भी आज वही स्थिति में है जिस स्थिति में उसको बनाया था और लगाया था. लेकिन 8 महीने में सिंधुदुर्ग किले पर प्रतापगढ़ भी शिवाजी महाराज ने बनाया, सिंधुदुर्ग किला भी शिवाजी महाराज ने बनाया. लेकिन ये जो बेईमान गद्दारों की सरकार है उसने तो शिवाजी महाराज जी का जो पुतला बनाया वो टूट गया है. अच्छे मन से नहीं बनाया, राजनीतिक मन से बनाया. मैं तो सबसे पहले मुख्यमंत्री का इस्तीफा मांगता हूं कि आपने महाराष्ट्र की भावनाओं के साथ खिलवाड़ किया है. मैं जो PWD minister है, जिसके अंदर ये सब जिम्मा है उसका, रवींद्र चव्हाण को बर्खास्त करना चाहिए, क्योंकि ये छत्रपती शिवाजी महाराजांना सुद्धा ह्या लोकांनी सोडलं नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या कामात सुद्धा ह्यांनी लाखो कोट्यवधी रुपयाचा घोटाळा केला सार्वजनिक बांधकाम खात्यानं आणि या सरकारनं. आपापल्या लोकांना टेंडर, आपापल्या लोकांना कामं दिली. अरे शिवाजी महाराजांना तरी सोडा, ज्यांचे शिवाजी महाराज लाडके होऊ शकले नाहीत ते लाडक्या बहिणींच्या गोष्टी करतात. याच्यावरती महाराष्ट्र स्वस्थ बसणार नाही. महाविकास आघाडी या विषयाचा अत्यंत गांभीर्याने विचार करते की काय पावलं उचलायची आणि पुढे कसं जायचं आहे. महाराष्ट्रातल्या जनतेला, महाराष्ट्रात जे चाललंय अगदी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या भ्रष्टाचारापर्यंत ती प्रत्येक गोष्ट आम्ही सांगणार आहोत.
तो हिंदी में जानना चाहेंगे, मुख्यमंत्री का भी बयान आया कि हवा ज्यादा थी, इस मामले में कंप्लेंट भी रजिस्टर।
आप बोलिए. हवा उनके दिमाग में गई है, हवा ज़्यादा नहीं है, हवा उनके दिमाग में है. यहाँ सर में हवा घुस गई है, इसलिए वो जमीन से ऊपर उड़ रहे हैं. जो छत्रपति शिवाजी महाराज, जिसे हम महाराष्ट्र को विश्व गुरु तो आप बन गए, ये तो विश्व पुरुष थे. और नरेंद्र मोदी प्रधानमंत्री जी आए थे सिंधुदुर्ग किले पर उनको उस उद्घाटन करने के लिए. इंडियन नेवी का प्रोग्राम था. बहुत ही.
सचिन लाइफस्टाइल में शुरू हो गया एक जबरदस्त धूम धड़ाका सेल, जहां आपको सभी प्रकार के कपड़ों पर मिलेगा buy one get one free जैसे बेहतरीन ऑफर्स. सभी के मन को लुभाने वाले कपड़े अभी मिलेंगे एक ही छत के नीचे. इस अवसर का निश्चित ही लाभ उठाएं और आज ही सचिन लाइफस्टाइल शोरूम में विजिट करें. Explore our extensive collection of high quality fabrics. Sachin lifestyle. हमारा पता रमानगर, शताब्दी चौक, बेलतरोड़ी, नागपुर.